Dhanu Rashi ही राशीचक्रातील नववी रास. गुरु हा या राशीचा स्वामी ग्रह. Dhanu राशी जुलै महिना हा वर्षातील सातवा महिना. ज्योतिषशास्त्रात हा महिना तुमच्यासाठी खूप खास मानला जातो, कारण या महिन्यात अनेक मोठ्या ग्रहांची स्थिती बदलणार आहेत. जिथे ग्रहांचा राजा सूर्य महिन्याच्या मध्यात सिंह राशीत प्रवेश करणार आहे. अशा परिस्थितीत Dhanu राशीच्या लोकांसाठी हा महिना शुभ ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया Dhanu राशीसाठी येणारा नवीन महिना कसा असेल. Dhanu राशीच्या लोकांवर गुरु ग्रहाची सातवी दृष्टी असेल. तुमच्या राशीवर शनीची दहावी दृष्टी असेल. अशा परिस्थितीत जुलै महिना Dhanu राशीच्या लोकांसाठी आर्थिक लाभ तसेच सांत्वनाच्या साधनांमध्ये वाढ आणेल. या काळात धार्मिक कार्यात तुमची आवड अधिक असेल. तुम्ही धार्मिक यात्रेलाही जाऊ शकता. कामाच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल. जे काही काळापासून तुमच्या विरुद्ध कट रचत होते त्यांचे कट आता अयशस्वी ठरतील. तुमचे शत्रू आता पराभूत होतील. परंतु तुमच्यासाठी सल्ला असा आहे की कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. जुलै दोन हजार पंचवीसचा हा महिना Dhanu राशीच्या लोकांसाठी आशादायक आहे. त्यात लक्षणीय भाग्य आणि वाढ होण्याची शक्यता आहे. तथापि तुमचे यश तुमच्या भूतकाळातील कृतींवर, विशेषतः जूनमध्ये केलेल्या कृतींवर अवलंबून असेल. आतापर्यंत तुम्ही किती पायाभूत काम केले आहे ते तुम्हाला खरोखर किती भाग्यवान वाटते यात महत्त्वाची भूमिका बजावेल. कामाच्या क्षेत्रात ज्या Dhanu राशीच्या लोकांनी स्पष्ट स्वसुधारणा धोरणे विकसित केली आहेत ते स्वतःला सर्वोत्तम स्थितीत सापडतील. यामध्ये केवळ तुमच्या व्यावसायिक व्यवसाय प्रयत्नांमध्ये प्रगती करणेच नाही, तर तुमच्या कौशल्यात खोली भरणारी वैयक्तिक कौशल्ये देखील विकसित करणे समाविष्ट आहे. या आकांक्षांना वचनबद्धतेशिवाय यशाची आशा करणे व्यर्थ ठरू शकते. कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या किंवा संघ प्रयत्नांचा विचार करणाऱ्या Dhanu राशीच्या लोकांसाठी यशाचा मार्ग अधिक सहयोगी बनतो. तुमच्या सभोवतालच्या लोकांवर अवलंबून राहण्याची अनोखी संधी तुम्हाला मिळते, जसे की सहाय्यक, सहकारी आणि अगदी व्यवस्थापन. कधीकधी तुम्हाला असे आढळेल की हे लोक नेहमीपेक्षा तुम्हाला मदत करण्यास अधिक इच्छुक असतात. त्यांच्याशी धोरणात्मक आणि योग्य वेळी संपर्क साधा, जेणेकरून फायदे जास्तीत जास्त होतील आणि तुमच्यासाठी उपलब्ध असलेल्या संभाव्य समर्थनाचा फायदा घेता येईल. वैयक्तिक नातेसंबंधांच्या बाबतीत दृष्टिकोन सामान्यतः सकारात्मक असतो, परंतु तुमच्या अपेक्षांचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. गोष्टी अनुकूल होण्याची शक्यता असली तरी प्रत्येक इच्छा पूर्ण होईलच असे नाही. तरीही याचा अर्थ असंतोष किंवा पूर्ततेचा अभाव असा होत नाही. त्याऐवजी तुम्ही स्वतःला एका नवीन ध्येयाने प्रेरित झालेले आढळू शकता.
ते तुम्ही पूर्वी ठरवलेल्या कोणत्याही ध्येयापेक्षा अधिक उत्साही आणि इच्छित असेल. हे नवीन दृष्टी तुमच्या आवडीला पुन्हा जागृत करू शकते, तुमचे नाते गतिमान आणि अर्थपूर्ण ठेवू शकते. Dhanu राशीच्या व्यक्ती म्हणून तुमच्या अंतर्निहित आशावाद आणि साहसी वृत्ती संपूर्ण महिन्यात फायदेशीर ठरेल हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. मागील निर्णयांवर विचार करण्यासाठी आणि त्यातून शिकण्यासाठी या वेळेचा वापर करा. प्रत्येक संवाद आणि संधीमध्ये तुमचे भविष्य सकारात्मकरित्या घडवण्याची क्षमता असते. स्वतःचा शोध घेण्यास प्रोत्साहन देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा, कारण ते केवळ तुमच्या वैयक्तिक वाढीला चालना देणार नाहीत तर तुमच्या सभोवतालच्या लोकांशी तुमचे संबंध देखील वाढवतील. शेवटी जुलै दोन हजार पंचवीस हा महिना Dhanu राशीच्या लोकांसाठी नशीब आणि प्रगतीचे आश्वासन देतो, जे त्यांच्या भूतकाळातील अनुभवांचा आणि सध्याच्या संधींचा फायदा घेण्यास तयार आहेत. स्वविकासावर लक्ष केंद्रित करून आणि इतरांसोबत धोरणात्मक सहकार्य करून तुम्ही तुमचा व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात यश मिळवू शकता. नवीन ध्येये आणि आकांक्षाबद्दल मोकळे मन ठेवा, ज्यामुळे ते तुम्हाला अधिक समाधानकारक आणि समृद्ध अनुभवांकडे मार्गदर्शन करू शकतील. योग्य मानसिकता आणि धोरणात्मक दृष्टिकोनासह हा महिना वैयक्तिक आणि व्यावसायिक वाढीला चालना देणारा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. धनुराशी, तुम्ही या महिन्यात नवीन आर्थिक योजनांवर काम करू शकता. तुमचे विचार स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही बौद्धिक कामात खूप गुंतून राहाल. नोकरी आणि व्यवसाय खूप स्पर्धात्मक राहणार आहे, परंतु या काळात तुम्ही खूप चांगले काम कराल. लोकांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. उत्पादन कार्याशी संबंधित लोकांना प्रचंड फायदा होऊ शकतो. तुम्ही लग्नाला प्रेमसंबंधांचे स्वरूप देऊ शकता. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत दौऱ्यावर जाण्याची योजना आखाल. इंटिरियर डिझायनर्स आणि कलाक्षेत्राशी संबंधित लोकांना नवीन संधी मिळतील. या महिन्यात साखरेच्या रुग्णांना आरोग्य समस्या येऊ शकतात. जास्त व्यस्ततेमुळे तुम्हाला थकवा जाणवेल. धनुराशी, जुलै महिन्यात तुम्हाला तुमच्या विश्वासावर आणि काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल. तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी येतील आणि तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळेल. तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदाचे वातावरण असेल आणि प्रेमजीवनात सकारात्मक बदल येतील. परंतु तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल आणि नातेसंबंधांमध्ये आंबटपणा टाळावा लागेल. तुमचे आरोग्य एकंदरीत चांगले राहील, परंतु कामाच्या दबावामुळे आणि ताणतणावामुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. यासाठी तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष द्या. आहाराकडे विशेष लक्ष द्या आणि पोट आणि यकृताच्या समस्या टाळा. धनुराशी, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या आयुष्यात नवीन आयाम जोडले जाणार आहेत. हा महिना तुमच्यासाठी यशाचा महिना असेल, जिथे तुमच्या योजना आणि स्वप्ने सत्यात उतरतील. तुमचा आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्वात लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी आणखी मजबूत व्हाल. बऱ्याच काळापासून अपूर्ण राहिलेल्या इच्छा आता पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. तुम्हाला सामाजिक जीवनात कौतुक आणि आदर मिळेल आणि नवीन संपर्क तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल आणतील.
आर्थिक बाबींमध्येही तुम्हाला चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमच्या वागण्यावर आणि निर्णयांवर विशेष लक्ष द्यावे लागेल. तुमची उदासीनता किंवा अतिसंवेदनशीलता तुमच्या नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण करू शकते, म्हणून कुटुंब आणि मित्रांशी संवाद साधताना काळजी घ्या. प्रवास करताना सावधगिरी बाळगा, कारण दुखापत किंवा विलंब होण्याची शक्यता आहे. घाईघाईने निर्णय घेणे टाळा, विशेषतः गुंतवणुकीशी संबंधित बाबींमध्ये. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम केले पाहिजेत. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या कारकिर्दीत नवीन आयाम जोडले जाणार आहेत. हा महिना तुमच्या व्यावसायिक जीवनात प्रगती आणि विकासाचा असेल. तुमच्या क्षमतांमध्ये आणखी वाढ करणाऱ्या नवीन जबाबदाऱ्या आणि प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन भागीदारी करण्याचा विचार करत असाल तर हा अनुकूल काळ आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळेल, परंतु संघाशी समन्वय राखणे महत्त्वाचे असेल. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांना योग्य संधी मिळू शकतात. तुमच्या कारकिर्दीतील नवीन संधी ओळखण्याची आणि त्यांचा फायदा घेण्याचीही वेळ आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या वैवाहिक जीवनात आनंदाचे वातावरण असेल. कुटुंबात एखादा शुभ सण किंवा आनंदाचा प्रसंग येऊ शकतो, जो तुमचे नाते अधिक मजबूत करेल. प्रेम जीवनातही सकारात्मक बदल होतील आणि तुमच्या जोडीदाराशी भावनिक संबंध अधिक दृढ होतील. परंतु तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे असेल, कारण अनियंत्रित शब्द नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण करू शकतात. यासाठी तुमच्या प्रियजनांशी संवाद साधताना सावधगिरी बाळगा आणि शहाणपणा दाखवा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे आरोग्य सामान्यतः चांगले राहील, परंतु कामाच्या ताणामुळे आणि ताणतणावामुळे तुम्हाला थकवा आणि ऊर्जेची कमतरता जाणवू शकते. यासाठी तुमच्या दैनंदिन जीवनात संतुलन राखण्यासाठी आणि तणावमुक्त राहण्यासाठी नियमित व्यायाम आणि विश्रांती घ्या. एकंदरीत पाहता तुमच्या कामावर आणि क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष द्या आणि पोट आणि यकृताशी संबंधित समस्या टाळा. मानसिक शांती आणि स्थिरता मिळवण्यासाठी योग आणि ध्यान करा. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा आणि नात्यांमध्ये कटुता टाळा. तुमच्या कारकिर्दीतील नवीन संधी ओळखा आणि त्यांचा फायदा घ्या. कुटुंब आणि मित्रांशी संवाद साधताना सावधगिरी बाळगा आणि शहाणपणा दाखवा. घाईघाईने निर्णय घेणे टाळा आणि विशेषतः गुंतवणुकीशी संबंधित बाबींमध्ये सावधगिरी बाळगा. एकंदरीत पाहता धनु राशीसाठी जुलै दोन हजार पंचवीसचा हा महिना शुभ ठरणार आहे.